बांधवांनो, आपण पाहतोय मारतळा या छोट्याशा गावामध्ये प्रचंड मोठ्या ताकदीने मराठा बांधव रस्त्यावरती आलेला आहे. संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या या लढ्याला साथ देण्यासाठी आणि आम्ही सोबत आहोत हे सांगताना एक हर्ष उल्हासित आनंदामध्ये हे सर्व बांधव मुंबईच्या दिशेने येणार आहेत हेही या ठिकाणी सांगतायत. आणि आत्ताचं अपडेट आपण घेतो आहोत मामा मंगल कार्यालय लॉन्स मारतळा या ठिकाणावरून. आणि आपण पाहतोय की मारतळा या ठिकाणची सर्व ही दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. प्रचंड गर्दी आहे, मोठ्या ताकदीनं हा सर्व मराठा बांधव या ठिकाणी रस्त्यावरती उतरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. समोरच्या गाडीमध्ये आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील बसलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्यासोबतही या ठिकाणी जर बघितलं जयराम भाऊ सुद्धा आहेत. आणि हे सर्व दृश्य आपण मारतळा येथून या ठिकाणी पाहतो आहोत. ही प्रचंड गर्दी मारतळा या गावामध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. संघर्ष योद्धे मनोज दादा जरांगे पाटील यांच्या सोबत हा सर्व मराठा बांधव आहे. जय जिजाऊ. या ठिकाणी हे मराठा बांधवांचं प्रेम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. मारतळा या गावातल्या सर्व बांधवांचं प्रेम. पाटील पाटील. जय शिवराय, जय शिवराय.